या ठिकाणी जर चालू करायचा प्रयत्न झाला तर आम्हाला माझी पूर्ण ताकद मला लावायची आहे, तेवढं लक्षात ठेवा. आणि जे अधिकारी त्याला कायदा सोडून मदत करतील त्या कायद्यांच्या त्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला पण मग भूमिका तशाच पद्धतीची घ्यावी लागेल. या बैठकीत आम्ही आम्ही कामोठा बंद करू, खारघर बंद करू, सगळा यांचा तिथे नाकार नाक त्या ठिकाणी दाबू, एवढी ताकद निश्चितपणाने ठेवली आहे. ती बघायची असली तर बघू द्या. शांतपणानं इथं जर चर्चेला यायचं असलं आमची तयारी आहे, पण चर्चेला नाही तर इथं दाबायचा प्रयत्न केला तर बाकी ठिकाणी पण पेटू, मग काय पेटवायचं ते पेटवतो बरोबर.
म्हणजे आमदार Prashant Thakur साहेब आणि आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही. लक्षात आलं? Zepto या एकाच ऍप बद्दल सगळीकडे तक्रारी आहे, संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये असं आहे. त्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतोय की झेप्टोला महाराष्ट्रातून बॅन करा.
झेप्टो प्रशासन हाय हाय, झेप्टो प्रशासन हाय हाय.